नमस्कार, माझं नाव पुंडलिक फकीरा थोरात, राहणार शिरसगाव, गोधेगाव ते शिरसगाव रोडवर वस्तीवर चालू केलेलं आहे. हे रसवंतीगृह वर्ष सव्वा वर्ष झाले तसं चालू केलेलं आहे. याच्या मागं गावामध्ये होतं, गावातून इथं आणलं आम्ही. हे मशीन असं निवडलं की बाकीचे जे रसवंतीगृह आहे त्याच्या वाटे मच्छर आणि सगळ्या माशा घोंगताय, याच्यामध्ये अजिबात एक माशीसुद्धा नाही आणि एकदम व्यवस्थित रस आणि फ्लेवर बी चांगला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं अनेक लोक तिथं धावतात. कस्टमर आहे ना बरेचसे येत्या आणि याचे फीड चांगली आहे. मशीन चालवायला एकदम सोपं आहे, काय नाही, ते एक बटन दाबलं आणि झालं काम त्याचं, दुसरं काही नाही त्याला. रस पिल्यानंतर हे कस्टमर लोक एक ग्लास मागितला तर परत दुसरा मागताय आणि दुसरा मागून आम्ही परत म्हणता घरी द्या, म्हणजे कारण रस आपला चांगला निघाला म्हणून ते घरीसुद्धा घेऊन जातात. बरेच कस्टमर आले, फोटो काढून नेलेले आहे. ते सांगतात हे कसं काय मशीन, पण फक्त ते भाव पाहून जरा मागं सरतात. 1.5 वर्षात एकदम व्यवस्थित आणि एकदम चांगलं मशीन आहे, म्हणजे काही त्याचा अडचण नाही आलेली आम्हाला, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. जर चालू केलं बटन तर लगेच चालू होतं. आमचं रसवंतीगृह गोधेगाव शिरसगाव रोडवर आहे. ज्यांना आता रस घ्यायचा असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर गारवा मशीन या ठिकाणी घेऊन आपलं त्याचे महत्त्व पटवून घ्या आणि आपलं गारवा मशीनचं ते कसं काय चालतं ते विचारून घ्या.